नमस्कार नांदेडकर, आपण पाहताय Manchaha Mic India MMI News. Nanded update. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महानगर नांदेड यांच्या वतीने NAMO YUVA RUN for Nasha Mukt Bharat marathon स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. युवक व युवतींनी या स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभाग घेतला. ठरवलेल्या मार्गावरून धाव पूर्ण केल्यानंतर विजेत्यांना रोख बक्षिसे सुद्धा प्रदान करण्यात आली. मुलींमधून नेहा पंदेलवाड हिने पहिला क्रमांक पटकाविला, तर मुलांमधून पहिला क्रमांक सुजित राठोड याने पटकाविला. मुलींमधून दुसरा क्रमांक रुपाली तेलंग, तर मुलांमधून दुसरा क्रमांक उमाकांत याने पटकाविला. बक्षीस वितरणाचा मान माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण साहेब आणि आमदार श्रीजयाताई अशोक चव्हाण यांच्या हस्ते झाला. प्रथम बक्षीस 11,111, द्वितीय 7,777, तर तृतीय 5,555 आणि 2 उत्तेजनार्थ महिलांसाठी बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमास भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेद्वारे युवकांना नशामुक्त भारत हा संदेश देण्यात आला. अशा नवनवीन अपडेटसाठी Manchaha Mic India MMI News या चॅनलच्या सर्व सोशल प्लॅटफॉर्मवरती जाऊन भेट द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहताय Manchaha Mic India MMI News. धन्यवाद.